कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा जय. आरक्षण जनक राजर्षी शाहू महाराजांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण अरे कोण म्हणतात देत नाही?
मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की माननीय मनोजदादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो,
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी.
मनोज जरांगे पाटील यांच्या हाकेला ओत देत बार्शी शहरात गरजवंत मराठाच्या वतीने आनंद काशीद यांच्या उपोषणाला सुरुवात.
या की इकडे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधलं आरक्षण मिळावं याकरिता मराठा समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी आज 8 जून रोजी सकाळी 10 वाजता आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे.
आमची सरकारला हात जोडून परत विनंती आहे की आमचं जे मराठ्यांचं हक्काचं असणारं ओबीसी मधलं आरक्षण आहे ते आम्हाला द्या, यासाठी आमरण उपोषण आहे. जरांगे पाटलांच्या पाठीशी बार्शी तालुक्यातला गरजवंत मराठा समाज हा नेहमीच ताकदीनं उभा राहिलेला आहे. सातत्यानं मराठा समाजानं जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मोठी आंदोलन उभी या तालुक्यामध्ये केलेली आहे. आज सुद्धा आम्ही बार्शी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरुवात करत आहोत आणि आमरण उपोषण सुरुवात करताना हे अर्धनग्न अवस्थेमध्ये दंडवत घेऊन आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. याच्यासाठी अर्धनग्न होऊन आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आताच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेत. तुम्ही म्हणत होता की मराठा समाजाचा कुठलाही परिणाम मतांवरती होत नाही. मराठ्याने ते दाखवून दिलंय की आमच्या मतावरती परिणाम होतो आणि आम्ही सत्तेत त्याला खाली खेचू शकतो, ही ताकद आमच्यामध्ये आहे. आज आम्ही तुम्हाला अर्धनग्न केलेलं आहे, आम्हाला सुद्धा तुमच्यामुळे अर्धनग्न व्हायची वेळ आली आहे सरकार मायबाप. जर आमचं आरक्षण नाही दिलं तर लक्षात ठेवा, येणाऱ्या विधानसभेला तुमची पूर्ण कपडे काढल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणून आमची फक्त साधी आणि सोपी सरळ मागणी आहे की मराठा समाजात जे ओबीसीचं आरक्षण आहे ते आम्हाला द्या. आमच्या कुणबी नोंदी निघालेल्या आहेत, त्यांना तुम्ही दाखले देतात, ते दाखले सुद्धा देताना प्रचंड वेळ लावला जातोय. नुसतं दाखलं देऊन वेळ लावला जात नाही, तर पडताळणीला तर त्याच्यापेक्षा पुढची जीव घेणे तुम्ही प्रक्रिया आमच्या समाजासोबत तुम्ही करत आहात. विनाकारण मराठा समाजाला त्रास देण्याचं काम हे सरकार आणि त्या ठिकाणी बसलेले अधिकारी करतायत. तर आमचं म्हणणं असं आहे की मराठा समाजाचं ओबीसीतलं आरक्षण तुम्ही सरसकट द्या. आमच्यासोबत तुम्ही त्या ठिकाणी विनाकारण मराठ्यांना छळण्याचं काम करू नका. आंतरवाली सराटीमध्ये 2-4 कुत्री काय तुम्ही सोडल्या ती आणि त्यांच्या मार्फत सांगता इथं आंदोलन तुम्ही करू नका, तिथं आंदोलन करू नका. आंतरवाली सराटी हे सध्या फक्त गाव राहिलेलं नाही, तर या महाराष्ट्रातलं सर्वात पवित्र ठिकाणापैकी ते एक पवित्र ठिकाण झालेलं आहे. आंतरवाली सराटी हे फक्त गाव नाही, सरकारने हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि तुम्ही असला परत खेळ मराठ्यांसोबत आणि जरांगे पाटलासोबत करायचा थांबवला पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा ना बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा. आणि तुमच्यामध्ये जर मस्तीच असेल, तुम्हाला वाटतं असेल आमच्याकडे सत्ता आहे, पैसा आहे, आम्ही काय पण करू शकतो, तर लक्षात ठेवा घोडा मैदान जवळ आलेला आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही धडा दाखवल्याशिवाय, मराठा समाजाची ताकद दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. परंतु तो आमचा उद्देश नाही. कधीच मराठा समाजाने, गरजवंत मराठा समाजाने राजकारणाचा विषय घेतलेला नाही. आम्हाला राजकारणात पडायचं पण नाही.
परंतु तुम्ही जर आमच्या सोबत आरक्षणाचा असाच खेळ करणार असाल तर तुमच्या सत्तेचा खेळ खंडोबा केल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यावी. पुन्हा एकदा आमची सरकारला हात जोडून विनंती आहे, या आमरण उपोषणासाठी जरांगे पाटील तिकडे बसले आहेत, तिथं बार्शीमध्ये सुद्धा आमरण उपोषणाला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर तुम्ही आमच्या समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा, ओबीसी मधलं आम्हाला आरक्षण द्या आणि समाजाला न्याय द्या. समाजाचा रोष घेऊ नका, समाजाचा त्या ठिकाणी आशीर्वाद तुम्ही घ्या, एवढंच आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण धन्यवाद.
जय. जय. लाख मराठा. लाख मराठा. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
जय जिजाऊ, जय शिवराय.